नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवतोय कोंबडी वडे. आता इथं आपण कोंबडी वड्याची संपूर्ण थाळी तयार केलेली आहे. ही पहा, आपण गावरान चिकन घेतलेलं आहे, त्याचं चिकन फ्राय केलेलं आहे, चिकन रस्सा केलेला आहे. छानपैकी आपण इथं कोंबडी वडे, झटपट होणारे कोंबडी वडे तळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपली चिकन वडे थाळी तयार आहे. गावरान चिकन कोंबडी वडे थाळी तयार आहे. आता आपण त्याची साहित्य आणि कृती पाहूया. इथं आपण एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण एक दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला तीन कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हे पहा, दोन कप गव्हाचं पीठ, त्याला तीन कप तांदळाचं पीठ घेतोय आपण. ही पिठं सगळी मी चाळून व्यवस्थित घेतलेली आहेत. आपल्याला बिना भाजणीचे कोंबडी वडे आज आपण करतोय. हे पहा, इथं आपलं तीन कप तांदळाचं पीठ झालेलं आहे. आता अर्धा कप आपण बेसन पीठ घेणार आहे. अर्धा कप आपण बेसन पीठ घेतोय आणि आता अर्धा कप आपण बाजरीचं पीठ घेणार आहे. आता इथं ज्वारीचं पीठ घेतात बरीच लोकं, पण मी बाजरीचं घेतलेलं आहे, कारण बाजरीच्या पिठाने सुद्धा हे वडे खमंग, खुसखुशीत आणि चवदार होतात. थोडासा गोडसरपणा पण येतो वड्यांना. हे पहा, आता आपण इथं मसाले घेतलेले आहेत वड्यासाठी. धणे घेतलेत एक चमचा, जिरं घेतले, बडीशेप आणि मेथीदाणे घेतलेले आहेत. आता हे मसाले आपण चांगले भाजून घेऊया. याच्याबरोबर आपल्याला मेथीदाणे भाजायचे नाही आहेत, मेथीदाणे आपण नंतर भाजणार आहे. हे पहा, मेथीदाणे फक्त शेकवून घ्यायचेत आपल्याला. आणि अशा प्रकारे हा मसाला आपण मिक्सरला बारीक करून पावडर करून घेणार आहे आणि ह्या पिठामध्ये मिक्स करणार आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला छान हे पीठ एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी हे सगळं पीठ आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता इथं तुम्ही तांदळाचं पीठ जास्ती वापरलं तरी चालेल, गव्हाचं पीठ थोडं कमी करा. मग एक कप गव्हाचं पीठ घ्या, इथं चार कप तांदळाचं पीठ घ्या. पण मी दोन कप गव्हाचं पीठ आणि तीन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. असे पण वडे खूप छान खुसखुशीत होतात. आता ह्या वड्याला आपल्याला गरम पाणी पाहिजे. पाणी चांगलं आपण गरम कडकडीत घ्यायचं आहे. एक एक चमचा आपण मीठ घातलेला आहे आणि कडकडीत गर कडकडीत गरम पाण्यामध्ये आपण हे पीठ मळून घ्यायचे. जसे लागेल तसं आपल्याला पाणी घ्यायचं आहे ह्याच्यासाठी. आता पीठ ग पाणी गरम असल्यामुळे पिठाला सुद्धा थोडासा चटका बसतोय, म्हणून आपण असं एका चमच्याने मिक्स करूया. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ अजिबात थंड पाण्यामध्ये मिक्स करायचं नाही. आपण थोडीशी हळद टाकले कलरसाठी. अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण जे चपातीचं पीठ मळतो त्या प्रकारेच आपल्याला मळायचं आहे.
जास्ती पातळ नाही, जास्ती आता चपातीचं पीठ थोडंसं पातळ असतं आपलं, पण हे पीठ आपण पातळ नाही आणि घट्ट नाही, मीडियम मळायचं आहे आपल्याला. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. छानपैकी असं पीठ हे मळून घ्यायचं आहे. आणि जेव्हा आपल्याला वडे करायचे आहेत त्याच्या आधी एक तास ते दोन तास आपल्याला पीठ हे मळून छान मुरून द्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. आता आपण एक अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे. आता इथं आपण पिठाला खड्डा करतोय आणि त्याच्यामध्ये आपण हा कांदा ठेवणार आहे. आता पीठ आपलं गरम आहे आणि त्या गरम पिठामध्येच आपण हा कांदा पण ठेवतोय. आता पारंपरिक पद्धतीप्रमाणे पीठ फुगवून घेऊन वडे करतात, पण आता आपल्याला इथं तेवढा वेळ नाही आहे, त्याच्यामुळे आपण आता ह्या पिठामध्ये कांदा ठेवला आहे आणि एक दोन तासासाठी पीठ हे छान आपल्याला मुरून द्यायचं आहे. कांद्यावरती थोडंसं तेल घालायचं आपल्याला आणि मग आपण हे दोन तास पीठ झाकून ठेवायचे. तोपर्यंत आपण आता इकडं चिकनची तयारी करूया. इथं मी गावठी चिकन घेतलेलं आहे एक किलो आणि ते चिकन स्वच्छ धुवून त्याला दही, हळद, मीठ लावून एक अर्धा तास मी मॅरिनेट करून ठेवले. आता तेल आपलं गरम झालेलं आहे, तेलामध्ये आपण कांदा छान असा भाजून घेऊया हा. आता इथं मी छानपैकी असा भाजून घ्यायचा आहे कांदा आपल्याला, खरपूस लालसर भाजून घ्यायचा आहे कांदा हा. पहा, चिकन एक अर्ध्या तासासाठी मी मॅरिनेट करून ठेवलं होतं. आता आपण चिकन फोडणीला टाकूया. कांदा छान भाजल्याशिवाय चिकन टाकायचं नाही आपल्याला, मऊसर असा लालसर कांदा करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता आपण चिकन टाकूया. चिकन टाकून आपल्याला एक पाच मिनिटासाठी छान चिकन परतून घ्यायचं आहे. छानपैकी चिकन आपण एक पाच ते सहा मिनटं परतून घेऊया. जेवढं आपण चिकन ह्या कांद्यामध्ये परतून घेणार तेवढं आपलं चिकन टेस्टी होणार आहे. आणि इथं मी आधी चिकन शिजवून घेते, कारण हे गावठी गावरान जे चिकन आहे त्याला चि शिजायला वेळ लागतो. आपली बॉयलर कोंबडी लवकर शिजते, वीस एक मिनटात शिजते, पण ह्याला वेळ लागतो. ह्याला कमीत कमी अर्धा पाऊण तास एक तास पकडायला काहीच हरकत नाही आहे. त्याच्यामुळे हे मी आधी आळणी सूप करून घेणार आहे. आणि घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तिखट ती मुलं खात नाहीत, तर मग त्यांच्यासाठी आपल्याला आळणी सूप पाहिजे. तर मग हे पहा, आता हे पाच एक मिनटं आपण चिकन परतून घेऊया आणि ह्याच्यावरती आता आपण झाकण ठेवणार आहे. त्याच्यावरती आपण थोडं पाणी टाकणार आहे झाकणावरती आणि गॅस आपल्याला एकदम बारीक गॅस करायचा आहे आणि त्याच्यावरती हे चिकन आपण शिजून देणार आहे. आता हे पाणी गरम झालं की आपण चिकनमध्ये ओतणार आहे आणि अशा प्रकारे चिकन सूप आपण तयार करून घेणार आहे, चिकन आळणी रस्सा. आता इथं मसाले घेतलेत, बारीक कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, बाजरीचं पीठ घेतलेलं आहे एक टेबलस्पून, एक टेबलस्पून आपण डाळवं घेतलेलं आहे, खडे मसाले घेतलेले आहेत, पांढरे तीळ घेतलेत, बडीशेप घेतलेली आहे, धणे घेतलेत, जिरं घेतलेलं आहे, एक गड्डी लसणाची आपण सोलून घेतलेली आहे, आले दोन इंच आलं घेतलेलं आहे आणि पुदिना आणि कोथिंबीर आपण घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला चिकन फ्राय आणि चिकन रश्श्यासाठी पाहिजेत. आपण इथं गावरान चिकन करतोय, हे पहा. आणि इथं काही पावडर मसाले घेतलेत मी. याच्यामध्ये आपला घरगुती वापरातला मसाला घेतलेला आहे एक चमचा, एक चमचा आपला चिकन मसाला घेतलेला आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे आणि अर्धा चमचा आपण लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता इथं तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याच्याप्रमाणे तुम्ही पावडर मसाले घेऊ शकता. आपण कांदा भाजून घेऊया, छानपैकी लाल होईपर्यंत आपल्याला कांदा हा भाजून घ्यायचा आहे. थोडंसं आपण तेल टाकून हा कांदा भाजणार आहे. सगळे मसाले आपल्याला छान असे भाजून घेऊन मग आपण चिकन फोडणीला टाकणार आहे. अशा प्रकारे गावरान चिकन करून बघा मंडळी, खूप छान होतं आणि त्याच्याबरोबर वड्याचा स्वाद तर अप्रतिम चविष्ट होतं. हा पहा कांदा छान असा भाजून घेऊया आपण. आता कांदा आपण काढून घेऊया आणि आपल्याला खोबरं थोडंसं तेल टाकून आपण कांदा परतणार आहे आणि कांदा भाजून झाला की आपण खोबरं पण परतून भाजून घेणार आहे. हे पहा खोबरं पण आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि सगळे आपण हे मसाले बारीक गॅसवरती, कमी गॅसवरतीच भाजायचेत. इथं आपण धणे, जिरे आणि बडीशेप भाजून घेतोय. ह्याने पण स्वाद खूप छान लागतो बरं का चिकन रश्श्याला. धणे, जिरे आणि बडीशेपचा स्वाद खूप छान होतो हा रस्सा. एकदा अशा पद्धतीने करा तुम्ही. हे पहा छानपैकी आता हे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे भाजून झाले की आपण खडे मसाले पण भाजून थोडेसे गरम करून घेणार आहे. खडे मसाले जास्ती वापरायचे नाही आहेत आपल्याला. एक किलो चिकन आहे तर थोडेसे आपण जास्ती घेतलेले नाही आहेत गरम मसाले. एक चक्री फूल घेतले, दोन आपण दालचिनी घेतली, चार लवंग घेतलेत, एक चार पाच मिरी दाणे, हिरवे वेलदोडे दोन घेतलेत आणि एक मसाला वेलदोडा घेतलेला आहे. आता हे मसाले काढून घेऊया आपण, तीळ भाजून घेऊया. तीळ पण आपल्याला छान खरपूस भाजायचे आहेत. तीळ काढून घेऊया आपण. बाजरीचं पीठ छान भाजून घेऊया. आता ह्या बाजरीच्या पिठाने सुद्धा छान चव येते बरं का रश्श्याला आणि एकसारखा रस्सा, दाटसर रस्सा होतो आपला.
आता इथं आपण मिक्सरमध्ये सगळे मसाले बारीक करून घेऊया. आधी आपण खोबरं आणि त्याच्याबरोबर हे जे गरम मसाले आहेत ते बारीक करूया, कारण काही वेळेला मसाल्यामध्ये हे सगळं एकदम बारीक होत नाही, म्हणून आपल्याला आधी सुरुवातीला खोबरं, गरम मसाले, तीळ आणि डाळवं हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता आपण भाजलेला कांदा घेऊया, लसूण टाकूया, लसूण घेऊया आणि लसणाबरोबरच आपण आता आल्याचे तुकडे पण घेणार आहे आणि थोडंसं पाणी टाकून मग हे आपल्याला मसाले मिक्सरला बारीक करून घ्यायचे. खोबरं जर किसलेलं असेल तर मग ह्या मसाल्यामध्ये बारीक होतं, पण काप असतील तर लवकर होत नाही, म्हणून मी आधी सगळे पावडर मसाले करून घेतले. आपण टोमॅटो घेऊया, कोथिंबीर आणि पुदिना पाहिजेच आपल्याला, त्याचा पण स्वाद खूप छान लागतो रश्श्याला. अशा प्रकारे हा आपण छान मसाला वाटून घेतलेला आहे. आपलं वाटण रश्श्याचं तयार आहे. आता इकडं आळणी रस्सा पण आपला तयार आहे. आपण बघूया मटण आपलं शिजलेलं आहे का, चिकन शिजलंय का. गरम आहे मंडळी, हाताला चटका बसतोय. मी जरा प्लेटमध्ये घेते आणि बघते गरम आहे, शिजलं आहे का. छानपैकी आपलं हे चिकन शिजलेलं आहे. एक अर्धा ते पाऊण तास मला लागलेला आहे चिकन शिजवायला, कारण हे गावरान चिकन आहे, मी आधी सांगितलं थोडा वेळ लागतो चिकनसाठी आपल्याला. आता इथं आपण एका भांड्यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता ह्यातलं थोडंसं सूप मी लहान मुलं घरात आहे त्यांच्यासाठी बाजूला काढून ठेवलेलं आहे आणि हे सूपचंच आपल्याला आळणी रस्सा आणि तिखट चिकन फ्राय करायचा आहे आणि तिखट रस्सा करायचा आहे. अशा प्रकारे छान असं हे आपल्याला भाजून घ्यायचेत मसाले सगळे. आपण मसाले तर पहिले भाजून घेतलेले आहेत, पण हा जो आपण वाटण केलेला आहे ते सगळं एकसारखं आपल्याला तेलामध्ये करायचे. छान एक पाच मिनिट आपण हे भाजून घेणार आहे, छान असं परतून घेणार आहे मसाला. अशा प्रकारे केलेलं चिकन खूप छान होतं बरं का मंडळी. गावरान चिकन आहे, ह्याचा रस्सा आपण बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागतो आणि वड्याबरोबर तर विचारूच नका, इतका सुंदर लागतो. हे पहा, आता आपला जवळजवळ हा मसाला छान असा भाजत आलेला आहे आपला. आता आपण काय करूया, इकडं जे आळणी आपण करून ठेवलेलं आहे, अर्धा मसाला आपण आळणीसाठी वापरणार आहे आणि अर्धा मसाला आपण चिकन फ्रायसाठी वापरणार आहे. हे पहा, आता इथं आळणी रस्सा आहे, त्याच्यामध्ये आपण हा मसाला टाकूया.
चिकन आपलं छान उकळतंय, त्याच्यामध्येच हा मसाला टाकायचा आहे आपल्याला आणि पळीने एकसारखा करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये टाकू शकता, घट्ट पातळ कसं. आणि इकडे मी थोडंसं आळणी चिकन बाजूला काढून घेतलं होतं फ्राय करण्यासाठी, त्याच्याबरोबर पाणी ही चिकनचं सूप पण मी काढलेलं होतं आणि ते सूप आणि हा मसाला आता सगळं एकत्र आपण केलेलं आहे. आणि हे वड्याबरोबर खाण्यासाठी आपल्याला चिकन फ्राय करायचं आहे. छानपैकी आपण आता हा पळीने एकसारखा करून घेऊया. आपण थोडं थोडं मीठ घालूया आता ह्याला. आपण मी मॅरिनेट करताना मीठ वापरलेलं आहे, पण थोडंसं आणखीन घालूया वरून. चवीनुसार मीठ आणि तिखट तुमच्या चवीनुसार वापरा. रश्श्याला पण आपण थोडं मीठ घालूया. आता हा रस्सा कशासाठी मी केलेला आहे मंडळी, आपण जेव्हा चिकन फ्राय बरोबर वडे खाणार तेव्हा आपण हा रस्सा पण चमच्याने गरम गरम प्यायचा आहे. अशा प्रकारे आपलं तयार आहे चिकन फ्राय आणि चिकन रस्सा पण आपला तयार आहे. झणझणीत असा आपला गावरान चिकन रस्सा तयार आहे. आपण आता वड्याची तयारी करूया. थोडीशी आपण कोथिंबीर टाकलेली आहे, हे पहा. आणि इथं आता हा रस्सा पण आपला तयार आहे. थोडासा रस्सा मी पातळ ठेवलेला आहे, कारण आपल्याला चिकन वडे आणि त्याच्याबरोबर हा रस्सा चमच्याने प्यायचा आहे. आता इथं आपलं पीठ एक दोन तास झालेले आहेत. आपण कांदा काढून घेऊया पिठातला. कांदा काढून घेऊया आपण. कांदा कशासाठी, थोडंसं पिठाला जाळी पण सुटते आणि पीठ थोडंफार फुगून येतं आपलं. दोन तासच आपण ठेवलंय तर तेवढं थोडीशी तरी तयारी आपली वड्याची होते. हे बघा, कांद्या गरम गरम आपण पिठामध्ये जेव्हा कांदा असं रोवून ठेवतो तेव्हा ते पीठ आपलं वड्यासाठी तयार होतं. खुसखुशीत छान खमंग वडे तयार होतात आपले. आता छान असा एक गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला पिठाचा. हे बघा, आता आपल्याला जेवढे वडे पाहिजेत तेवढे आपण गोळे करून घ्यायचे. आणि आता आपण वडे थापायला घेऊया. एक प्लॅस्टिक पेपर घ्यायचा आहे, त्याच्यावरती आपण तेल लावायचं आहे त्या पेपरला. आपल्या हाताला पण तेल लावायचं आणि अशा प्रकारे आपल्याला हा वडा थापून घ्यायचा आहे. बोटाने पण वडा थापतात, हे पहा मी बोटाने पण दाखवते तुम्हाला थापून. आणि पारंपरिक पद्धत वडा थापायची म्हणजे आपण जो हाताचा तळवा आहे आपला, अंगठ्याचा उंचवटा, त्याने हे वडे थापायचे. हे बघा, ही पारंपरिक पद्धत आहे. आता तुम्हाला हे नसेल जमत तर आपण बोटाने वडा थापूया. जर जमत नसेल तर तुम्ही बोटाने वडा थापला तरी चालेल. हे बघा, आपला वडा थापून झालेला आहे.
आता आपण तळून घेऊया. असा पेपरवरून काढायचा आहे आपल्याला आणि ज्या बाजून ज्या बाजूकडून आपण थापलेला आहे ती खालची बाजू आपल्याला तेलामध्ये सोडायची. आणि एक लक्षात ठेवा, वड्यासाठी जेव्हा आपण तेल गरम करतो ते तेल कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. थंड तेलामध्ये वडा टाकायचा नाही, चांगलं कडकडीत गरम करायचं आणि मीडियम गॅसवरती मग आपल्याला वडा तळायचा आहे. असा छानपैकी आपला वडा फुगलेला आहे. आता आणखी एक वडा मी तुम्हाला करून दाखवते. हे वडे दोन प्रकारे केले जातात, एक पुरीसारखे केले जातात आणि दुसरा आहे तो मध्ये होल करून केला जातो. हे बघा, आता मी बोटानेच वडा थापलेला आहे आणि आता मध्ये होल करणार आहे आपण ह्या वड्याला. आणि वडे जास्ती पातळ थापायचे नाही, जास्ती जाड नाही, मीडियम ठेवायचे. असा होल करून आपण पेपरवरून काढून घ्यायचा आणि कडकडीत आपल्या गरम तेलामध्ये टाकायचा. काही ठिकाणी होलचे वडे केले जातात, काही ठिकाणी गोल पुरीसारखे केले जातात. हा पण वडा आपला टम्म छान फुगलेला आहे. आपण पलटी करूया. आणि हे वडे सारखे हलवायचे नाही आहेत. एकदा तेलामध्ये वडा आपण टाकला की जास्ती आपल्याला चमच्याने किंवा झाऱ्याने हे कराय उलटा पलटा नाही करायचा. आता हा वडा पण आपण काढून घेऊया. आता आपण थाळी आपली सर्व करूया. छान आपण आता हे चिकन फ्राय सर्व करतोय. अशा प्रकारे चिकन गावरान चिकन करून बघा मंडळी, हे मसाले वापरून. आणि वडासुद्धा इन्स्टंट असा झटपट वडा खूप छान होतो. आता आपण रस्सा सर्व करूया. आता हे चिकन फ्राय आणि रस्सा, आपण हा रस्सा वड्याबरोबर छान असा चमच्याने गरमागरम रस्सा आपल्याला प्यायचा आहे. हे बघा, आळणी सूप पण मी दिलेलं आहे आणि इथं आपण वडे पण सर्व केलेले आहेत. आता ही झटपट बिना bhajaniche vade आणि गावरान चिकन रस्सा, चिकन फ्राय अशी आपली चिकन वड्याची थाळी तयार आहे. धन्यवाद मंडळी.